अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच उपस्थित माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आज तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर नेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी ही नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात चिखलगावी येथे 23 जुलै 1856 रोजी झाला. ते महास्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक आणि पत्रकार होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच, ही त्यांची प्रसिद्ध घोषणा होती. त्यांनी केसरी आणि मराठा हे वृत्तपत्रे सुरू केली. टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती हे सार्वजनिक उत्सव सुरू करून जनजागृती केली. ते लाल बाल पाल यांच्यामधील प्रमुख नेते होते. त्यांनी गीतारहस्य हा प्रसिद्ध ग्रंथ लेखन केला. असे मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. जय हिंद.